मित्रांनो, तर परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. भाई सहा वाजलेत, रनिंगला चाललो आहे. कोण नाही माझ्यासोबत, एकटाच चाललो आहे. बघा रनिंग बिनिंगला चाललो आहे आपला. बघू आजपासून परत मुहूर्त चालू झाला आहे आपला सगळ्या गोष्टींचा. बघू आता रनिंग बिनिंगला, बघू किती दिवस रेग्युलर होते. चला जातो आता रनिंगला, आल्यावर भेटू आपण. गोष्टीवरती निघालो आता, कामावर जायचे, उशीर झाला. आत्ताच किती वाजलेत, साडे दहा पावणे अकरा झालेत काहीतरी बघा. हां तर आता चाललो आहे, सगळे माणसं वगैरे आले असतील भाई, काम आहे आज, जातो. कॉलेजला पण जायचं होता, बघू तिकडून आलो लवकर तर जाईन कॉलेजला. चला भेटू. गाडी लावली आपल्याला आपल्या कामाला बेकार डायरेक्ट जातो आता ऑफिसला. कोणच नाही वाटतं, बंद आहे, उघडायला लागेल. श्रेयश भाई चाललाय. ए नीट जा रे, गाड्या बिड्या मोडशील नाही तर. जातो आता, काय काम आहे, परत जातो जरा कॉलेजला जायचंय, जातो आता. मित्रांनो तुम्हाला दाखवलं होतं कालच्या ब्लॉगमध्ये आपल्याला ही चिठ्ठी. हे बघा, बारा वाजता जेवायला जायचं होतं, तर आपण चाललोय आता जेवायला. दाखवतो तुम्हाला काय काय जेवायला असेल आणि आपल्या श्रेयश भाईला घेऊन चाललोय, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो आम्ही आता आलोय, श्रेयश आहे आमच्यासोबत, मी आहे. जातो भाई, फुल गर्दी वाटतं तिथे जेवायला. शालेबिलीची पोरं आलीत, गर्दी दाखवतो तुम्हाला आता, थांबा. मित्रांनो लाईन बघा, लाईन जेवणासाठी.
गणपतीला नंदन, विठोबाला वंदन, साष्टांग दंडवत महादेवा.
जेवण नको बोलू, प्रसाद बोल. सॉरी, प्रसाद प्रसाद. मित्रांनो आम्ही एवढी लाईन बघून गप चाललो, आता घरी जाऊन जेवतो. पोरं येतात बघा. हा एक आलाय आता साहिल, साहिल आलाय आता जेवायला. तर काय नाही भाई, फुल लाईन आहे भावा, लाईन आहे, लाईन आहे जाम मोठी.
काय करायचा?
काय नाही आता थांब, पोरं येतात बघू. राजा विजय येतोय, काय करायचं आता बघू.
तू ऑफिसला नाही गेला का?
ऑफिसवरनं आलो भाई जेवायला. आता बघू आता कसला काम, काम बिम केला भावा, सगळा काम करून आलोय भाई.
यावेळी तुझं काम कोण करेल रे? काम कोण करेल?
मॅटर झाला, मॅटर, ऍक्सिडेंट झाला पक्का जोरात. गाडी दाखवतो.
कामावर चालू आहे. कामावर चालू मी.
आयला तुटली रे डायरेक्ट गाडीचा. काय तुटला हे थांब रे, गाडीचा तुटला भाई. अजून काय झाला नाही, नवीन कोरीच गाडी आपली, ते पण तुटला काय
कोणी म्हणे गोकुळीचा, कोणी म्हणे मथुरेचा, कोण.
भाई? राउंड चाहिए, राउंड देगा क्या एक राउंड? चल चाबी लगी है क्या, जाऊ क्या? ए यार कैसे चलो तू तो आ मेरे के साहेब. ए भाई चल मेरे साथ.
चाचू चालवतो काय?
चाचू चलेगा, जाऊ क्या?
दोन करशील.
आता ते पोरगा आहे, जाऊ दे.
जाऊ दे आता भावांनो, नाही जात आम्ही, आता जातो घरी. आम्हाला जाऊ राऊंड तर देत होता मित्र आपला.
पण तो आमचा समोरचा राजा आहे.
आता एक जण आपला बोलला नाही तर बोलला जाऊ.
नाही.
बघा चार गाड्या होत्या आपल्या, चार लावल्यात. कोण एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. नवीन नाही म्हणजे त्यामध्ये आपला ॲड असेल तोच एकच ब्लॉग आहे, कंटिन्यू असेल फक्त. आता भाई झालं, उठलोय, तयार वगैरे झालोय, चाललोय आता कामावर जायचे. वाजलेत आपले कितीतरी वाजलेत भाई, साडे दहा झाले. दहा वाजता बोलवलं होता, आज उशीर झालाय. नाही भाई, आपण एवढ्या दिवसात आज डब्बा घेतलाय, डब्बा तर घेतलाय. बघू अजून चार्जर कुठं आपला, चार्जर बड्स बिड्स घ्यायचे, घेतो जरा. अजून काय राहिलं आहे? चार्जर तर भेटला भाई, बड्स पण भेटले. चला सगळा भेटला आता आपल्याला. जातो आता, पहिले नाश्ता पाणी करतो दुकानावरती आणि मग नंतर पुढचं पाऊल उचलतो. चला आपल्या गाडीवरती आज मिसळ नाही भाई, आज वडापाव आणि आपली भजी खाऊ. बस झाला, दररोज दररोज मिसळ नको, आज वडापाव आणि भजी खाऊन जाऊ फक्त. मित्रांनो आपली गाडी जिमची इथं लावली होती भाई, तर घेतली आपण जिमची इथनं गाडी. आता जातो जरा, आधीच झालाय टाईम, भाई जिमला गेलाय, तर जातो. फक्त पेट्रोल पेट्रोल आहे का पहिले टाकायला लागेल, नंतर पुढे जायला लागेल. चला भेटू आपण ऑफिसला. मित्रांनो या प्रकारे आपण पोचलोय ऑफिसला. फक्त गाडी बिडी बंद करतो, आपला डब्बा घेतो. कोण आला नाही वाटतं अजून, नाही आला अजून कोण, कोण नाही आलाय. आता जातो आपण, काय काम वगैरे असेल तर करतो आणि जातो घरी. मित्रांनो झालं आपलं ऑफिस, हार वगैरे घेतला जरा, देवीला वगैरे हार बीर घालतो आता पहिले. जरा हार एक आहे आपल्याकडं, तर आपल्या जरा गाडीला लावू त्याला, दाखवतो तुम्हाला. पण लावलं आपल्या गाडीला हार, दाखवतो बघा तुम्हाला. हे बघा कशी वाटते आपली गाडी जरा हार घातले तर कमेंट करून नक्की सांगा आपल्याला. कडक काय. मित्रांनो आपण आलो या प्रकारे घरी. आता जरा भूक लागले, मग जरा आपल्या भाईनी ओट्स वगैरे आणलेत वाटतं. काय घेतलं याच्यामध्ये, सफरचंद बिफरचंद टाकलाय. खातो जरा आता आणि गप झोपतो डायरेक्ट, बाकी बघू उद्या. तर मित्रांनो आता जेवण वगैरे झालं भाई, तर आता जरा हॉटेलला चाललोय, पोरं येतात आपली, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो आपण चाललेलो हॉटेल हॉटेलला. आपल्याला अर्ध्या रस्त्यात आपला चेत्याभाई भेटलाय. चेत्याभाई काय बोलणार तुम्ही दोन शब्द?
काय बोलू चल हॉटेलला ने मला.
अरे हॉटेलला नाही, आम्ही जेवायला नाही चाललो रे, मित्राच्या हॉटेलला चाललोय.
मित्राच्या हॉटेलला काय बाहेर जाते तिथे काय?
ही दोन पोरा बघा कसली बसली तिथं, मोबाईल बिबाईल बघता, त्यांना कामं नाही. काय रे पेपर आहेत ना दहावीचे, कितवीला आहेत तुम्ही?
नववीला.
नववीला आहे का? पुढच्या वर्षी बोर्ड आहे तुझा. तू कितवीला आहे रे?
मला माहिती मी कितीला आहे.
तुलाच नाही माहिती, नुसतं जातो का शाळेत?
अरे बाबा,
तर मित्रांनो चला आपण चाललो आता, यांच्याकडून आणायला लागतं ही अडी आहे.
ए तुझ्या.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
तर मित्रांनो, आम्ही इथं हॉटेलला आलेलो. अरे सकाळी बिकाळी जे गोष्टी करायच्या असतात ते कधी करत नाही आणि आता गोळा फेक करते ते बघा. अरे येणार आहे का तुमच्याकडनं, होणार आहे का? थांबा तुम्हाला दाखवतो थांबा मित्रा.
हा बघा ही लाईन आहे.
मित्रांनो घेतलाय एका बहिणी गोळा फेकाला. ए चल दिसतंय का? ई ई कुठे गेला राजा त्याचा? त्याचा गोला कुठे गेला? हा इथं गोला गेला सिद्धूचा. आता धनेशची वारी भाई, धनेश टाक चल. थांब थांब थांब, नीट जरा दम घे. हा हा इथं बघ, धावत फळ धावत जाऊन ठेवजा तिथं. ई अरे पक्का लांब फेकला रे, लांब फेकला. सिद्धूच्या लांब फेकला का नाही ना? आता माझी माझी वारी भाई, माझी वारी. थांब ए ए थांब, परत बिरत काय?
भावांनो
अरे
आपला आठ मीटर गेलाय, ह्यांचा कोणाचाच नाही जाणार आठ मीटर, मला गॅरंटी आहे.
हे चल लवकर घे.
हे काय हम्म साडेसहा, फक्त साडेसहा मीटर गेलाय.
ए थांब आता, आता भाई
आपला हाय स्कोर आहे साडेआठ मीटर. मला नाही वाटत त्यांच्याकडून जाईल कोणाचा.
चल रे. थांब एक.
सुजल व्हायचा गेला तर जाईल एक वेळेस.
थांब, असू दे असू दे.
तर आता इथे उत्कृष्ट ब्लॉगर Sujal Kharal यांचं आगमन झालेलं आहे आणि आता ते गोलाफेक मध्ये आलेले आहेत. एक दोन तीन.
ते टाकला बघ कुठून. ते टाकला कुठून.
तर ह्यांनी इथे हे बाद झालेले आहेत. Foul foul foul.
कुठे टाकायचा होता मला का माहिती?
इकडे लाईन होती, पान होता
अरे ही लाईन आहे का? मी लाईनच्या पुढून टाकला जाऊ.
आणि यांच्या लाईनच्या पुढे जाऊन पण फक्त पाच मीटर गेलेलं आहे, म्हणून हे पण बाद झालेले आहेत.
नाही काय पण
आणि विनर आहे धनेश थोरात, ज्याचा साडेआठ मीटर गेलेला आहे. टाळ्या.
दहा मीटर गेला, दहा मीटर दहा मीटर गेला, दहा मीटर.
ए, इकडे इकडे. आता मित्रांनो मला लाईनच सांगत नाही कुठे, तर मला कसं समजणार आहे? आता सांगा चल, आता घेतला का?
घे घे घे, ही लाईन आहे, पान, बदामाचं पान.
कुठे लाईन? लाईन ही हा पाचशे लाईन आहे.
ही ही लाईन आहे.
ए
ही अरे हा का? ही आहे, चल. खोटे सांगतात आम्हाला, अर्धे पाय पा, पाच पावलं पाठी ठेवायला सांगतात. ए अरे गप्प रे राजा, काय पण बोलू नको, व्हिडिओ टाकायचे. गेला बघ, गेला तुझ्यापेक्षा जास्त.
तरी भावांनो साडेसात मीटर गेलाय. तर आता आपण हे या पिढीला आपण प्रोत्साहित केलं पाहिजे.
गब्बस गब्बस चल, साडेसहा बिडेसहा काय ना, तुझ्यापेक्षा जास्त गेला
तर भावा तुझा अकरा मीटर गेलाय.
शंभर टक्के. आता बारा मीटर जाईल डायरेक्ट.
तर आता इकडे तुम्ही राजा पवार बघू शकता, राजेश पवार.
राजा वेळ टाक बघू तुझं किती पडतं.
नाही मी नंतर टाकतो की जेवलो
हा भाई आता टाक ना, एक टाक ना.
ते मी टाकतो मग तोपर्यंत.
जेवलो आता काय, आता काय कारण काय देतो, टाक ना तू.
हा पोलीस भरतीच्या खूप.
उद्या उद्या भाऊ, उद्या वीस मिनिटं टाकायचे डायरेक्ट.
वीस मीटर बाप कोण टाकला. तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
तर हा राजा पवार आहे, हा पोलीस भरतीचा खूप प्रयत्न करतोय, पण याचा प्रयास असफल, थोडा एक एक दोन मार्काने असफल होतोय.
असफल तर असफल ते एक दिवस झाले काय, एक वेळा त्यांनी ट्राय केलंय,
पण आम्हाला विश्वास आहे, आम्हाला विश्वास आहे की हा या वेळेला करूनच दाखवणार.
या वेळेला करून दाखवेल. अरे तू दिसतच नाही त्याच्यामध्ये.
<laughs> दिसत नाही,
हे आयला व्हिडिओ काढतोय अशा वाकडा तिकडे.
दिसत नाही का भावा?
हा काय दिस नाही दिसत तू त्याच्यात, नाही दिसत तू त्यात.
गेले.
मित्रांनो आपल्या धनेश भाई आता परत एकदा घेतले त्यांनी टाकायला. तर हा बघा, हा नाही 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 तू विचार ना आता भाई, किती मीटर
शंभर मीटर किती गेले भाई, किती मीटर गेला?
टेप संपली, टेप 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 संपली, मीटर टेप संपली, मीटर टेप.
टेप काय टेप टे मीटर टेप संपली भावांनो. पण आम्ही भाई एकदम डेंजर भाई. हा तर राजा भाईची परत एकदा बारी आहे. चले ह्याचा पण आता मीटर संपायला लागेल सिद्धू का रे, याचा दोन मीटर लागतील मला वाटतंय.
तर हा भावी काय बोलतात रे,
<laughs> ए राम रे जरा, त्याला सिरियस गोष्ट चालू आहे भाई, मध्ये मध्ये बोलू नको नाही तर टाकल रे डोक्या विक्यात. ए भाई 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 बेकार बेकार बेकार, थांबा का. यॉर्कर मित्रांनो, तर यांनी डायरेक्ट यॉर्कर टाकलाय सिद्धूच्या पायात. सिद्धू किती मीटर गेला? किती आहे?
टेप संपला, टेप संपला.
दोनशे तीनशे मीटर गेला असं वाटतं. टेप दोन दोन टेप लागल्या भावांनो याला, दोन टेप लागल्या.
थोडा पुढे आला सिद्धूच्या, थोडा पुढे आला.
तिथं पडला त्याचा, तिथं कोणाचा पडलाय?
नाही सिद्धूचा तिथं पडलाय.
का इथं पडला? हा इथं पडला का?
हा निशान बिशान दिसते का?
पडला रे इथं कुठेतरी.
निशान
इथं
निशान निशान दिसतोय, निशान दिसतोय बेकार. हा इथे ठेव, इथे ठेव. आता तर याचा निशान आहे, इथं निशान पडला त्याचा. आता परत एकदा भाईचा घेतोय, घे चल.
Last last chance.
Last chance आहे, लास्ट चान्स आहे. जाम झाले, थांब त्या त्या माणसांना जाऊ ना, टाकशी डोके विक्यात.
थांब थांब थांब.
घे चल, घे चल, टाक चल लवकर. आजाव भाई, आजाव आजाव आजाव, टाक चल. नाही लागत त्यांच्या, अरे त्यांच्यापर्यंत पोहोचणार तर ये का. टाक टाक टाक. ए भाई दोनशे मीटर रे. हे अरे सगळ्यांपेक्षा जास्त टाकला भाईने.
न्यू पी आर अनलॉक.
ए न्यू रेकॉर्ड निकॉर्ड तुझ्यापेक्षा जास्त टाकला भाई.
माझ्यापेक्षा जास्त टाकला, पॉईंट पाच मीटर जास्त फक्त,
नाही ना त्याचा पण जास्त, तुझ त्याचा पण जास्त. आता हा दोघांचं जास्त, त्याच्यापेक्षा सगळ्यात जास्त माझा आहे भाई.
दोघांचं जास्त.
तर मित्रांनो आता आपण या प्रकारे चाललोय घरी. हॉटेल बिटेल मीटिंग संपली आमची साडे अकरा वाजता. किती वाजले? साडे अकरा वाजले. मीटिंग संपली आमच्या दोघांची, त्या दोघांची चालू आहे. आता आम्ही जातो घरी बाबा. तर मित्रांनो आपल्या ब्लॉगमध्ये, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.